शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मान्सून अंदमानमध्ये जा दाखल झाला अशी हवामान विभागाने जाहीर केले आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मान्सून व पूर्व पाऊस आज चांगला होण्याची अपेक्षा हवामान विभागाने वर्तवली आहे. आज राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व चॅनल पाऊस होऊ शकतो. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज ज्या जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस होण्याची शक्यता आहे ते जिल्हे म्हणजे खालीलप्रमाणे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोक कोल्हापूर, सांगली, कुरुंदवाड यात कोडोली, इस्लामपूर या भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच फोंडामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणामध्ये मालवण, राजापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच पाटण, कराड या भागामध्ये चांगल्या पावसाची आशा आहे. सातारा, प्रतापगड, वाई, गोरेगाव, लवासा, रोहा, पुणे जिल्ह्यातील या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पेठ, खोपोली, कामशेत, नेरळ, उल्हासनगर, जुन्नर, मंचर, नाशिक विभाग, तसेच शहापूर, वाडा, इगतपुरी इगतपुरीमध्ये तसेच जव्हार आणि त्र्यंबकमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच नाशिक, वणी, निफाड, सिन्नर या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. संगमनेरचा पूर्व भाग, पश्चिम भाग, आकृती, शिरूर या भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. दौंडमध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. बारामती, फलटणमध्ये पावसाची शक्यता नगण्य आहे. करमाळामध्ये सुद्धा पाऊस नाही आज. इकडे मराठवाड्यामध्ये केज, कळंब, बर्दापूर, परळी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदपूर, लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये शिरूर, अनंतपाळ, उदगीर, निलंगा, औसा, औराद या ठिकाणी चांगल्या पावसाची, मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच उमरगा, तुळजापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अक्कलकोट तालुका चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच इचगाव, पंढरपूरमध्ये नगण्य पाऊस पडू शकतो. इचगावमध्ये चांगला पावसाची शक्यता आहे. तिकडे जतमध्ये संख, अथणी, कुडोची या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच तिकडे विदर्भामध्ये नांदेड, किनवट या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच अहेरी, भामरागड, नारायणपूर या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. उमरकोट या ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गोंदिया जिल्हा, नागपूर जिल्हा, अमरावती, अकोला या जिल्ह्यात सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता हवामान हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच लोणार या ठिकाणी सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. ही तर होती हवामान विभागाची छोटीशी अपडेट. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.